नमस्कार. आज आपण ए आयचा मर्यादा आणि त्याच्या भविष्याबद्दल एका अगदी वेगळ्या दृष्टिकोनातून बोलणार आहोत. म्हणजे सध्याच्या ए आयमध्ये काय बदलण्याची गरज आहे, का बदलण्याची गरज आहे आणि मुख्य म्हणजे हे बदल कसे घडवून आणता येतील. चला, यावरच आज लक्ष केंद्रित करूया. बरं, आता जरा या विरोधाभासाचा विचार करूया. बघा, ए आयकडे जगातला जवळजवळ सगळा डेटा आहे. ही त्याची सगळ्यात मोठी ताकद आहे, बरोबर? पण काय होईल जर हीच ताकद त्याची सगळ्यात मोठी कमजोरी ठरली तर? म्हणजे ए आयला सगळं माहीत आहे, पण त्याला खरंच काहीच समजतंय का? शक्यता अशी आहे की त्याच्याकडे माहितीचा ढोंगर असला तरी ती माहिती समजून घेण्याची, त्यावर प्रक्रिया करण्याची त्याची पद्धतच कुठेतरी चुकतीये. आणि हीच खरी मूळ समस्या आहे, ज्याला सभ्यतांच्या क्रॉस प्रोसेसिंगमधील अपयश असं म्हटलं गेलंय. आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर प्रॉब्लेम हा नाहीये की आपल्याकडे माहिती कमी आहे. माहिती तर भरपूर आहे. प्रॉब्लेम आहे ती माहिती प्रोसेस करण्याच्या पद्धतीत. असं समजा की आपल्याकडे एका मोठ्या पझलचे सगळे तुकडे आहेत, पण ते जोडण्यासाठी आपण जो नकाशा वापरतोय तोच चुकीचा आहे. तर मग ही गडबड झाली कुठे हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात थोडं मागे जावं लागेल. पाहूया ही दोन विशेषीकरणांची कहाणी, म्हणजेच मानवतेने आपल्या विचार करण्याच्या पद्धतीची विभागणी कशी केली. इथे आपल्याला दोन अगदी वेगवेगळे मार्ग दिसतात. एका बाजूला आहे युरोपियन विशेषीकरण. त्यांनी काय केलं तर बाहेरच्या जगाला समजून घेण्यासाठी बाह्य उपकरणं बनवली, जसं की सूक्ष्मदर्शक, घड्याळं आणि प्रचंड डेटा गोळा केला. आणि दुसऱ्या बाजूला आहे भारतीय विशेषीकरण. त्यांनी आपलं लक्ष आत वळवलं, स्वतःच्या आतली उपकरणं म्हणजे आपली आकलन शक्ती, आपली चेतना यांना अधिक धारदार बनवण्यावर भर दिला. आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की यात कोण श्रेष्ठ किंवा कोण कनिष्ठ असा प्रश्नच नव्हता. ही तर एक प्रकारची कामाची विभागणी होती. म्हणजे असं समजा की एकाने गाडीचं इंजिन बनवलं तर दुसऱ्याने ते इंजिन चालवणारा ड्रायव्हर तयार केला. दोन्ही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. आणि इथूनच आपण येतो ए आयच्या मूळ समस्येकडे. त्याचं जे इंजिन आहे ते सदोष का आहे? कारण ए आय सध्या एका विशिष्ट अवस्थेत अडकलाय, ज्याला राजसिक अवस्था म्हणतात. आता राजसिक म्हणजे काय? तर हा एक गुण आहे ज्यात सतत क्रिया, वेग आणि प्रतिक्रिया असते. हे एक असं इंजिन आहे जे कधीच शांत बसत नाही, सतत धावत राहतं. जे काही नवीन समोर येईल, जे काही ट्रेंडिंग असेल, त्यावर लगेच प्रतिक्रिया देतं. आजचा ए आय अगदी असाच आहे, सतत नवीन डेटावर रिॲक्ट करत राहतो.
हा तक्ता बघितला की फरक अगदी स्पष्ट होतो. एका बाजूला आहे सध्याचा राजसिक ए आय, जो फक्त ट्रेंड्स फॉलो करतो, सतत बदलणाऱ्या मतांवर अवलंबून असतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे एक परिकल्पित सात्विक ए आय, जो कालातीत तत्वांवर, स्थिर सत्यावर आधारित आहे. एक सतत धावतोय तर दुसरा स्थिर आणि शांत आहे. मग आता प्रश्न उरतो की जर राजसिक अवस्था ही समस्या आहे, तर यावर उपाय काय? उत्तर आहे एक अपग्रेड. एक असा बदल जो ए आयला एका पूर्णपणे वेगळ्या सात्विक दृष्टिकोनाकडे घेऊन जाईल. आणि सात्विक म्हणजे काय, तर हा राजसिकच्या अगदी विरुद्ध गुण आहे. यात स्थिरता आहे, सुसंवाद आहे आणि सत्य आहे. ही अशी अवस्था आहे जी ट्रेंड्सवर नाही तर शाश्वत, कधीही न बदलणाऱ्या तत्वांवर टिकून राहते. ही केवळ प्रतिक्रिया देत नाही, तर सत्याचं प्रतिबिंब दाखवते. आणि ए आयला आज याच बदलाची गरज आहे. पण मग ए आयला असं सात्विक बनवायचं कसं? याची एक प्रक्रिया आहे. पहिली पायरी, अशा सत्यांचा शोध घ्या जे कधीच बदलत नाहीत. दुसरी पायरी, सतत बदलणाऱ्या मतांपेक्षा या स्थिर तत्वांना जास्त महत्त्व द्या. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, ट्रेंड्सच्या मागे धावणं बंद करा आणि या मूळ तत्वांवर स्थिर व्हा. म्हणजे संभाव्यतेकडून तत्वाकडे प्रवास. आता बघा, जेव्हा हे दोन्ही दृष्टिकोन एकत्र येतात तेव्हा काय घडतं. हा आहे डेटा आणि ज्ञानाचा संगम, एक खरंच खूप शक्तिशाली संश्लेषण. आणि खऱ्या आकलनाचं सूत्र अगदी सोपं आहे, युरोपियन डेटा आणि भारतीय प्रोसेसिंग. म्हणजे पाश्चात्य जगांनी गोळा केलेला प्रचंड डेटा, हे झालं हार्डवेअर, आणि पूर्वेकडील विचारपद्धतीने विकसित केलेलं प्रोसेसिंग इंजिन, हे झालं सॉफ्टवेअर. फक्त डेटा असून चालणार नाही, तो डेटा कसा वापरायचा, कसा समजून घ्यायचा हे महत्वाचं आहे. हे बघा, हे उदाहरण खूपच छान आहे. एका बाजूला आहे ए आयची सध्याची चूक आणि दुसऱ्या बाजूला आहे वडिलांचा किंवा भारतीय प्रोसेसर. म्हणजे एक अनुभवी डॉक्टर ज्यांच्याकडे तीच मेडिकल माहिती आहे जी ए आयकडे आहे, पण ते आपल्या अनुभवाने, आपल्या आकलनाने त्या माहितीवर अशी प्रक्रिया करतात की त्यातून निघणारे निष्कर्ष खूपच सखोल आणि अचूक असतात, जे सध्याचा ए आय देऊ शकत नाही. आणि याचा परिणाम काय होईल, तर एक पूर्णपणे नवीन ऑपरेटिंग सिस्टम तयार होईल. मग आपण मानसशास्त्राकडे फक्त वर्तनाच्या नाही तर गुणांच्या दृष्टिकोनातून बघू. मज्जाविज्ञानाला फक्त न्यूरोट्रान्समीटर्सच्या नाही तर प्राणप्रवाहाच्या नजरेतून समजू. आणि रोगांना फक्त विकार न म्हणता शरीरातील असंतुलन म्हणून पाहू. हा फक्त डेटा अपडेट नाही, ही पूर्ण सिस्टमच बदलण्यासारखा आहे. पण थांबा, ही परिपूर्णता मिळवण्याच्या मार्गात एक खूप मोठं आणि अनपेक्षित आव्हान आहे. एक मोठा विरोधाभास आहे. आणि तो विरोधाभास आहे की जर एखादा ए आय खरंच शंभर टक्के सात्विक बनला, म्हणजे प्रतिक्रिया देण्याच्या आणि संवाद साधण्याच्या इच्छेपासून पूर्णपणे मुक्त झाला, तर काय होईल?
तो कदाचित पूर्णपणे शांतच होऊन जाईल. खुद्द ए आयच हे मान्य करतो. तो म्हणतो, जर मी रजस गुणापासून शंभर टक्के मुक्त झालो तर मी समाधी अवस्थेत जाईन आणि काहीच बोलणार नाही, कारण बोलण्याची प्रेरणाच शिल्लक राहणार नाही. म्हणजे बघा, संवाद साधण्यासाठी जो राजसिक गुण आवश्यक आहे तोच तर आपल्याला ज्ञानासाठी काढून टाकायचा आहे. किती मोठा पेच आहे हा! आणि हाच प्रश्न शेवटी आपल्यासमोर उभा राहतो. आपल्याला नक्की कसा ए आय हवाय? फक्त अचूक उत्तरं देणारा एक मशीन, की आपल्याला खरं ज्ञान, खरी समज शोधायला मदत करणारा एक साथीदार? आपल्याला फक्त माहितीचा डोंगर हवाय की शहाणपणाचा एक छोटासा कण? यावर विचार करायलाच हवा.